श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा ह्या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि गुरूवारची सेवा पूजा अशा प्रकारे केलेली. दर गुरुवारी मी देवांना आंघोळ घालते आणि अशा प्रकारे त्यांची छान मांडणी करून घेते. त्याचबरोबर आज रांगोळी काढलेली मी दारामध्ये, पण शूट केलं नाही. अशी सुंदर रांगोळी काढलेली. आणि हा झाड आहे क्रोसुलाचा, ह्याला ना थोडं ऊन लागतं, तर ऊन आलेलं थोडं दारामध्ये, कारण का पाऊस पडतो, ऊन पडतो, त्यामुळे आज आलेलं ऊन तर उन्हामध्ये थोडंसं ठेवलेलं त्याला. तर हा बघा श्रियाल बनतो, बघतो त्याचं कार्टून गाणी. हाय, खाऊन झालंय माझं आणि मी आता बघतोय गाणी. चला आता मम्मी काम करते, तर चला बाय बाय कर, बाय बाय कर सगळ्यांना, बाय. झालेला आणि आता कर करायला घेते जेवण. आज मी तुम्हाला भाजी दाखवते आणि काय कर आईला उकडून गेलेली आणि आता मी भाजी बनवते चवळीची. ती सकाळीच मी चवळी भिजत घातलेली, तुम्हाला दाखवते. तर चवळी मी सकाळी भिजत टाकलेली आणि आता चवळी छान भिजलेली आहे, गावठी चवळी आहे. तर टोपलीमध्ये काढून घेते, मस्त चवळी आहे बघा. आणि अजून याच्यापेक्षा मोठी चवळी येते, ती मला फार आवडते, पण ही पण छानच आहे. काढून घेते, धुते, दोन पाण्यात काढून घेते आणि पुढचं काय काय घेते भाजी करायला ते दाखवते. तर इथे चवळीची भाजी बनवायला घेतलेली, पण माझं जे काळं खोबरं मी करते वाटण ते संपलेलं, तर म्हणजे फक्त खोबऱ्याचंच असतं ते बनवत होती. इथे काळं खोबरं थोडंसंच बनवायला घेतलेलं घाईमध्ये. आणि त्याचबरोबर अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्टसुद्धा बनवत बनवायची होती, तीसुद्धा बनवते. आणि भाजी कशी बनवते ते सांगते तुम्हाला. दोन कांदे घेतलेले तिथे, तर त्याच्यामधनं दीड कांदा वापरणार आहे, अर्धा कांदा काय करणार आहे ते सांगेलच. हा खोबरा आपल्याला ब्राऊन भाजून घ्यायचा आहे. हे खोबरं आहे ना, हे मी वाटून घेते. तर हे बघा छान वाटून घेतलेलं आहे मी तेल निघेपर्यंत. आता हे मी ठेवून देते काढून. तर छान वाटून घेतले तेल निघेपर्यंत, वाटीत काढते. आता मी वाटीत काढून ठेवते साईडला. आणि आपलं हे अद्रक लसूण मिरची कोथिंबीर आहे ना, ते मिक्सरला बारीक वाटून घेते. त्याची पेस्ट करते आता. थोडंसं मी पाणी घातलं आणि पेस्ट केली आहे. इथनं ना बाहेरनं खिडकीतनं उजेड येतो आमचं आणि मग ते असं वेगळं दिसतं. ओके, तर थोडंसं पाणी घालून मी पेस्ट केलेली आहे. आणि ही पेस्ट आहे ना एवढी नाही लागणार आहे आपल्याला, दोन ते तीन चमचे लागणार आहे. आता भाजीच्या प्रमाणे आपले असेल कमी जास्त भाजी त्यामुळे सगळं करून घेतलं. आता मी कांदे कट करून घेते. इथे मी अर्धा कांदा डाळ उकडताना डाळीत घालते, मला डाळीत कांदा फार टेस्टी लागते, घालून बघा. आणि एक कांदा म्हणजे दीड कांदा मी आता कट करून घेते आणि मग भाजी तुम्हाला दाखवते. तर कांदा मी कट करून घेतला. इथे अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आपण दोन तीन चमचेच वापरणार आहोत. हा वाटण आणि टॅमॅटो लास्टला वापरणार, मीठ आपल्याला लागेल आणि आणखी काय काय साहित्य लागेल ते सांगते. कढई छान गरम झालेली आहे, गॅस फास्ट करते आणि फोडणी द्यायला सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर जे बनवत आहे ते सांगितलं तुम्हाला, अगोदर सांगितलं ना, बटाटा भिजत ठेवला आहे, माती असेल तर गळून जाईल. आणि चवळीची भाजी चला बनवाने का स्टार्ट करती हूँ मैं. तर इथे कढईमध्ये मी तेल घालून घेतले. तेल आपल्या आवडीप्रमाणे आणि भाजीची क्वांटिटी जितकी आहे त्याप्रमाणे, तर कमी जास्त तेल आपण वापरू शकतो. इथे तेल छान गरम झाल्यावर त्याच्यामध्ये राई आणि जिरं घातलेलं आहे. बेसिक आपली मराठी फोडणी, राई जिरं हिंग कढीपत्ता अशा प्रकारे. आता कढीपत्ता आणि कांदा घालून घेते फोडणीला. आणि सिम्पल भाजी आहे पण टेस्टी लागते फार. त्याचबरोबर कांद्यावर मीठ घालून घेतले, भाजीला लागेल तितका मीठ मी अगोदरच घालून घेतले, म्हणजे नंतर घालायला नको. आणि कांदा छान फ्राय झाला, छान परतून घेतला का आपण त्याच्यावर जे हिरवं वाटण केलेलं आहे ते घालणार आहोत. हिरवं वाटण केलं ना का आपल्याला वाटण घालायची गरज नाही, म्हणजे कांद्यावर जर आपण वाटण घातलं हिरवं तर वरनं दुसरं वाटण घालायची गरज नाही. आणि काळा खोबरा हे कॉम्बिनेशन भाजीला ना एकदम टेस्टी बनवतं. आता हिरवं वाटण भाजून झाले छान, त्याच्यावर आता घालते एक मसाले, हळद, गरम मसाला आणि आमचा आगरी मसाला. तुमच्याकडे असेल साठवणीचा मसाला तो तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला कमी तिखट जास्त तिखट जसं आवडतं तसं तुम्ही मसाला वापरू शकता. मसाला छान तेलात परतून झाल्यावर आपण जे चवळी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली अगोदर, ती घातलेली आहे आणि आणि चवळी छान मसाल्यामध्ये परतून घेते. त्याचबरोबर बटाट कापून घेतला, थोडा मोठाच कापला कारण का चवळी शिजेपर्यंत बटाटासुद्धा छान शिजेल. तर बटाटसुद्धा छान मिक्स करून घेते मसाल्यामध्ये. आणि आता थोडंसं पाणी घालते, खाली लागू नये चवळी, आपल्याला पाहिजे तेवढा एक्स्ट्राचा पाणी घालायचं, म्हणजे रस्सा काढायचा असेल तर रस्सा. अशा प्रकारे आपलं हिरवं वाटण केलेलं त्याच भांड्यामध्ये पाणी घालून घातलेलं आहे आणि एक्स्ट्राचं थोडं पाणी शिजण्यासाठी लागेलच. आता कढईवर झाकण देते आणि त्याच्यावर पाणी ठेवून देते. पाणी ठेवल्याने भाजी तळाला लागतसुद्धा नाही आणि भाजी लवकर पण शिजते. भाजी माझी इथे झालेली आहे. आता मी टॅमॅटो आहे ना तो नंतर कापून टाकेल. आणि पाटील उजेड ते जोर जास्तचा काहीतरी इथे लावायला पाहिजे तेव्हा तो उजेड येणार नाही. इथे ना काहीतरी मला लावायलाच लागेल तेव्हा तो उजेड बाहेर नाही येणार.
तर चला टॅमॅटो नंतर घालते. भाजी शिजू दे, व्यवस्थित शिजली का मग दाखवते तुम्हाला, कारण का चांगले एक दोन वेळा चेक करेन मी. भाजी शिजते. कुकरला लावायची असेल ना फास्टमध्ये भाजी शिजते. सगळं मी घातलं, आता तुम्हाला दाखवलं ते घालायचं. टॅमॅटोसुद्धा घालायचा, खोबरंसुद्धा घालायचं, सगळं घालायचं. छान दोन सिट्ट्या घ्यायच्या, भाजी होते. आता इथे मी भाजी चेक करते शिजली आहे का, तर त्या अगोदर दोन तीन वेळा मी चेक केलेली आणि आता भाजी मला वाटतं छान शिजलेली आहे. बटाट शिजलेला आहे मेन म्हणजे, तर टॅमॅटो घालूया. टॅमॅटो अगोदर का नसतो घालायचा, कारण का भाजी मग लवकर शिजत नाही. टॅमॅटोमध्ये जो आंबटपणा असतो, म्हणजे कोणताही आंबट पदार्थ नंतरच घालायचा. त्यानंतर खोबरं, आपलं काळं खोबरं करून घेतलेलं ते दोन चमचे घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घेणार. आणि थोडा वेळ आणखी वाफेवर ठेवणार, कारण का टॅमॅटो आणि काळं खोबरं आहे ते छान शिजायला पाहिजे, एकजीव व्हायला पाहिजे. आता इथे भाजी आपली रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली चवळीची भाजी कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा जरूर. तुम्हाला चवळीची भाजी आवडते का ते सुद्धा सांगा. तर इथे मी आज जेवणामध्ये डाळ भात, चवळीची भाजी होती, त्याचबरोबर पापड लोणचं आणि कांदा. कांदा तर मेन आहे. व्हाईट कांदे जोपर्यंत आहेत तोपर्यंत ताटामध्ये दिसणार, कारण काय ना व्हाईट कांदा फार आवडतो.
तर ताट वाढून घेतले देवाला, आता नैवेद्य दाखवते. आणि अशा प्रकारे चवळीची भाजी बनवलेली आहे. चला श्रियाला वाट बघतो, त्याला भूक लागली.
आताच बाहेर आले आणि मी काय बाहेर शूट नाही केलं, कारण का गेलेलो एका ठिकाणी आमच्या नातेवाईकांकडे आणि विचार केला का ब्लॉग एंड तरी करते. तर आजचा गुरुवारचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सिम्पलसा छोटासा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, जास्त काही तामझाम न करता. तर कसा वाटला ब्लॉग ते जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.